तळोजा पोलीस स्टेशन परिसरात स्टील चोरीसाठी सहा बेकायदेशीर ठिकाणे पुन्हा सक्रिय झाली. गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आदेशांचे उघड उल्लंघन. नवी मुंबई तळोजा, 28 जून 2025 रोजी गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या आदेशानुसार तळोजा पोलीस स्टेशन परिसरात एका मोठ्या स्टील चोरीच्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला आणि गुन्हा क्रमांक 0201/2025 नोंदवण्यात आला. पण धक्कादायक बाब म्हणजे जामिनावर सुटल्यानंतर अवघ्या 2 दिवसांतच त्याच माफिया टोळीने पुन्हा सहा ठिकाणी अवैध धंदे सुरू केले आहेत. या बेकायदेशीर कृत्यांमध्ये कंटेनर फोडणे, पेट्रोल, डिझेल आणि फर्नेस ऑइलची तस्करी करणे आणि ज्वलनशील स्फोटक रसायनांचा साठा करणे यांचा समावेश आहे. हे सर्व तळोजा एमआयडीसी, मुंब्रा पनवेल महामार्ग आणि नावडे फाट्याच्या आसपासच्या परिसरात घडत आहे. या ठिकाणी संध्याकाळी 7 ते सकाळपर्यंत ट्रेलर आणि कंटेनर येतात आणि माल उतरवतात. CCTV footage, mobile CDR, SDR, tower location आणि पोलीस यंत्रणेचा डेटा या बेकायदेशीर व्यवसायाचा ठोस पुरावा बनू शकतो. SP साहेबांना नम्र विनंती आहे, बेकायदेशीर धंदे लवकरच लवकरच बंद करावे. बेकायदेशीर कामे पुन्हा सुरू झालेली मुख्य ठिकाणे: सिडको फेज -2, विवेक हिंदुस्तान धाब्याजवळ, welcome हॉटेलच्या मागे असलेला परिसर, नावडे फाटा पुलाखालचे ऑटो गॅरेज, ओम साई रेसिडेन्सीच्या मागे टेक्नोवा युनिटजवळ, रत्नदीप स्टीलजवळील मोकळा रस्ता, बल्क ट्रेनर शिपिंग लिमिटेड कंपनीजवळील फ्लॅट क्रमांक जे 70. जनतेच्या मागण्या: सर्व सहा ठिकाणी तात्काळ छापे टाकून फौजदारी गुन्हे दाखल करावेत, बक्कल खान आणि त्याच्या संपूर्ण टोळीला अटक करावी, लाच घेतल्याचा संशय असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावे, कोमल राजकीय संरक्षणाची स्वतंत्र व्यापार तपासणी करणे. दक्ष टाइम्स चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करा.